ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. manoj jarange बोलतायत, आपण थेट जाऊयात.
मुख्यमंत्री शिंदे साहेबांची काय भूमिका यापेक्षा कायदा काय सांगतो हे अत्यंत आता महत्त्वाचं, कारण तुम्ही किती खोटे बोललात, किती मनधरणी करण्याचा प्रयत्न केला तरी शेवटी कायद्याची बाजू वरचढ राहणार. त्यामुळे कायदा काय सांगतो हे सरकारला बघणं आता गरजेचं आहे आणि खरं बोलणं खूप गरजेचं आहे. सडेतोड भूमिका सरकारनं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, शिंदे साहेबांनी, शंभूराज देसाई साहेबांनी, सामंत साहेबांनी घेतल्याशिवाय आता पर्याय नाही. कायदा काय म्हणतोय? मराठवाड्यातला मराठा समाज हा कुणबी. हैदराबाद गॅझेट सांगतंय त्या सरकारी नोंदी आहेत, त्याचं रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड तपासलं जात नाही, ते आधी तपासायला तातडीने तात्काळ सुरुवात करा, ही मुख्यमंत्र्याला आणि गृहमंत्र्यांना मी जाहीरपणानं सांगतोय तुम्हाला याच प्रेसच्या माध्यमातून. आज मी जे मुद्दे तुम्हाला सांगतोय हे अत्यंत सरकारसाठी महत्त्वाचे आहेत, माझ्या समाजासाठी महत्त्वाचे आहेत, माझ्या आंदोलनासाठी महत्त्वाचे आहेत. बाकीच्यांसाठी महत्त्वाचे आहेत का नाहीत त्यांच्यासाठी ती हे मुद्दे काय त्यांच्याशी आम्हाला नाही देणं घेणं. परंतु आजचं जे मी सांगतोय ही विनंती करून या प्रेसच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना विशेष करून सांगतोय की गावागावासह तालुक्या तालुक्यासह या नोंदी आहेत हैदराबाद संस्थांच्या आणि ह्या सरकारी नोंदी आहेत. या देशात आणि या राज्यात कोणाच्याही सरकारी नोंदी नाही आहेत तरी त्यांना आरक्षण आहे. मराठ्यांना आरक्षण सरकारी नोंदी आहेत ते देणं या तेरा तारखेच्या आत बंधनकारक, ही शब्द मी सरकारसाठी वापरतोय, तुम्हाला बंधनकारक. तुम्ही जे खोटं आहे, जे बोगस आहे ते दिलं आणि जे सत्य आहे ते दिलं नाही, त्यामुळे तुम्हाला माझे हात जोडून विनंती या प्रेसच्या माध्यमातून आपण खूपच स्पष्टपणानं सरकार म्हणून बोलणं आता गरजेचं आहे. सरकारी नोंदी मराठवाड्यातल्या मराठ्यांच्या ते घेणं गरजेचं आहे. सातारा संस्थांच्या ज्या नोंदी आहेत त्या सरकारी आहेत, त्याही घेणं गरजेचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांना ते कामाला येतील. ब्रिटिशकालीन बॉम्बे गॅजेट हे हेही घेणं सरकारला गरजेचं आहे, म्हणजे तिकडचा सगळा प्रदेश ह्या आरक्षणाच्या खाली येतो. ह्या सरकारी नोंदी आहेत ह्या नाही ना करू शकत तुम्ही, कोणी आडवा आला तरी पण, कोणी आंदोलन केलं म्हणून सरकारी नोंदी जर तुम्ही थांबवणार असाल तर सरकारच अस्तित्वात आहे का नाही याचा विचार महाराष्ट्रासह देशातल्या जनतेला विचार करावा लागणार. औंध संस्थान म्हणून होतं, तिथेही अंदाजे साल माझ्याकडून थोडंफार मागं पुढं होईल, पण अठराशे ते काळात जवळपास तिथं सगळा सरदार जे आहे पूर्ण ते घराणे आणि त्यांचे आसपासचे सगळे संबंधी हे कुणबी होते, पण एकोणीसशे दोन किंवा एकोणीसशेच्या आसपास हे सगळे मराठानंतर करण्यात आले, त्याचे पुरावे उपलब्ध झाले. ते पुरावे तुम्ही घेत नाहीये. तुम्हाला याच्याही पलीकडचं सांगतो, एकट्या बीड जिल्ह्यामध्ये वीस हजार नोंदी सापडल्यात. त्या आठ दिवसापासून ते पंधरा दिवसापासून कलेक्टराकडे सांगितलेलं आहे, तरीही विनाकारण त्याच्यावरती मार्गदर्शन मागितलं जात आहे. उर्दू भाषेत बहुतेक जराअत नावानं त्या नोंदी आहेत, म्हणजे शेतकरी अनेक एक दोन त्याच्यात शब्द येतात की जे संबंधित शेतीशी निगडीत आहेत, तेही तुम्ही घेत नाही. तुम्हाला घेणं आहे, तुम्ही टाळू नाही शकत, ते बी या तेरा जुलैच्या आत घेणं गरजेचं आहे. पुढं समाज आणि आम्ही ऐकणार नाही आहेत याची मात्र सरकारनं तातडीनं दखल घेणं गरजेचं आहे. ही मुद्दा झाला एक. याच्याबरोबर मी दुसरा महत्त्वाचा सांगतो, नंतर तुम्हाला प्रश्न विचारायला मी देतो, कारण हे महत्त्वाचे खूप मुद्दे आहेत. आता हे अत्यंत समाजासाठी गरजेचे. ज्यावेळेस मी गोदापट्ट्यात काम करत होतो त्यावेळेस मी लोकांना सांगायचो आणि ज्यावेळेस गोदापट्ट्याच्या बाहेर निघालो त्यावेळेसही जिल्ह्या जिल्ह्यातल्या मराठ्यांना मी हे सांगितलं. ज्या ज्या वेळेस सभा सुरुवातीच्या झाल्या राज्यभरात, आंदोलन आंतरवालीचं सुरू झाल्याच्या नंतर, त्याही वेळेस मी ह्या गोष्टी सांगितलेल्या आता सरकारला आणि समाजाला पण, की त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे आणि ओबीसी यादीत त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा हा घेतलेला आहे. हे सदुसष्टचा विषय मी वेळोवेळी पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा सांगितलेला आहे, सरकारला सुद्धा सांगितलं आहे. एकोणीसशे सदुसष्टला ज्यावेळेस आरक्षण दिलं त्यावेळेस मराठा तिथं होता आणि त्या त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच हे सांगितलेलं आहे. त्याचाच आधार घेऊन दोन हजार चारला मराठा आणि कुणबी एकच हे कायदा पारित केलेला आहे. मग जर एकोणीसशे सदुसष्टचं दिलेलं आरक्षण अस्तित्वात आहे आत्तापर्यंत, तर त्याच्यात कुणबी म्हणून मराठ्यांची नोंद आहे. याचाच अर्थ मराठा आणि कुणबी एकच. आता याला जोडून जर सरकारचं म्हणणं असं असलं की कुणबी त्या त्र्याऐंशी क्रमांकाला आहे, ज्या एकोणीसशे सदुसष्टला एकशे ऐंशी जाती घातल्या, मी पुन्हा जुनी आठवण समाजालाही करून देतोय आणि सरकारला सुद्धा करून देतोय. एकशे ऐंशी ऐंशी जाती ज्या घातल्या त्यात कुणबी आहे. सरकारचं जर असं म्हणणं असेल कुणबी हा वेगळा आहे मराठा हा वेगळा आहे म्हणून आम्हाला तुम्हाला देता येत नाही, तर माझा एक असा प्रश्न आहे की ज्या प्रमुख जाती घातल्यात त्यानंतर आधी प्रमुख जाती घातल्या, त्यानंतर ज्या जाती घातल्या म्हणजे चौऱ्याण्णवला, त्यावेळेस जवळपास तीनशे साडेतीनशे जाती झाल्या. हे मी प्रत्येक विचारायचो की ह्या जाती झाल्या कुठून, ह्या घेतल्या कशा? तर त्यांचं उत्तर असं होतं, गिरीश महाजन साहेबांचं मला उत्तर होतं सुरुवातीला ज्यावेळेस ते आंतरवालीला आले त्यावेळेस त्यांना मी प्रश्न विचारला होता, मराठा आणि कुणबी एकच आहे, त्र्याऐंशी क्रमांकाला जर मराठा जाते तर मराठ्यांना का घेतलं नाही? तर त्यांचं उत्तर असं होतं की मराठा वेगळा आहे आणि कुणबी वेगळा आहे.
ते करता येत नाही. तर मग मी त्यांना सांगितलं होतं की जर उदाहरणार्थ एक माळी समाज आहे किंवा एक मुस्लिम समाज आहे किंवा एखादा एक्स वाय झेड धरून चला, कोणीची जात आहे, आपण उदाहरण म्हणून देतोय, ती तर एकटीच आहे. मग तुम्ही माळी असताना उदाहरणार्थ, तर मग तुम्ही बाकीच्या पोट जाती माळ्यांच्या कसं काय घेतलं?
हे आहे एनडीटीव्ही आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.